नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari raja nilesh YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या एका प्लॉटमध्ये दोन व्हेरायट्या मिक्स झालेल्या आहे. बघा इकडं जे तुम्हाला दिसून राहिली आहे हे बूस्टरची खो खो व्हेरायटी आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, ह्या दुसऱ्या साईडला मालविका सोयाबीनची व्हेरायटी बघा. हा हे बघा, हे बघा, याचा दाणा भरला नाही पुरेपूर मालविका व्हेरायटीचा. आणि पापडी आहे बघा, जे काही शेंगा वारून आहे ते दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा, खराब पण झाला आहे काही. आणि समोर पण बघा, दुसऱ्या झाडाचं पण दाखवतो, या झाडाचा भरला आहे बघा. ह्या पण फिफ्टी पर्सेंट फिफ्टी फिफ्टी झाला आहे मालविका व्हेरायटीमध्ये शेतकरी मित्रांनो. आणि बघा खो खो व्हेरायटी बूस्टरची बघा, यामध्ये शेंगा पण त्याच्या तुलनेमध्ये जास्त आहे, मला व्हिडिओमध्ये दिसतच असेल शेतकरी मित्रांनो. आणि बघा शेंगाचे दाणे कसे भरले आहे, तर एक शेंग तुम्हाला तोडून दाखवतो बघा. तर आणखी दुसरं पण घ्या, दोन शेंगा दाखवतो तोडून बघा. बघा चांगलं बिलकुल सुपर सोयाबीन आहे हे. आणि मालविका थोडंसं पापडी आहे, दाणा बारीक आहे. आणि बघा याला शेंगा पण किती लागलेला आहे, तर एका झाडाला दीडशे दोनशेपर्यंत शेंगा आहे. बघा कोणतंही झाड घ्या तुम्ही. चला समोरचं पण बघू. तर बघा दोन व्हेरायट्यामध्ये या प्रकारे फरक पडला आहे. इकडं जे तुम्हाला पूर्ण दिसून राहिला आहे तो आहे खोकोचा, बूस्टरचा खोकोचा प्लॉट. बघा शेंगा कशा प्रकारे लागून आहे. तर चला तुम्हाला मालविकाचा दाखवतो. बघा हे बूस्टरचं खोकोच आहे. चला आता इथून आपला समोरून मालविका चालू होणार आहे. तर चला बघा इथून मालविका प्लॉट चालू झाला आहे. आणि बघा दोन्ही प्लॉटमध्ये फरक दिसत आहे तुम्हाला. बूस्टरचा खो खो झाला आहे, त्यांचे पानं सुटले आहे पुरेपूर, पाहू शकता तुम्ही इथूनच फरक बघा. हे इकडला खो खो आणि हे बूस्टर मालविका. तर मालविकामध्ये <coughs> पानं पकडून आहे शेतकरी मित्रांनो. आणि पापडी बघा, आत्ता पण शेंगा पापडी आहे, खालच्यावाल्या शेंगा पापडी आहे. हे जे दिसत आहे तुम्हाला हा पापडीच आहे आताही. आणि वरच्या शेंगा वारल्या आहे बघा. दाना थोडा बारीक वाटत आहे, बहुत बारीक वाटत आहे. आणि बघा प्लॉट कशा प्रकारे आहेत.
या पण एका झाडाला आहे सत्त शंभर सव्वाशे शेंगा आहे मालविकाला पण. पण शेंगाची दाण्याची साईज क्वालिटी बघा कशा प्रकारे शेंगा लागून आहेत. शेंग बारीक आहे, तेवढं तुम्हाला उमटून दिसून नसर राहिले, पण आहे चांगल्या प्रकारे. बघा हे दुसरं पण झाड घ्या. असा हा फरक पडला आहे शेतकरी मित्रांनो आपल्या या प्लॉटमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ? असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते, त्याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो.